गेल्या तीन दिवसापासून, म्हणजे गेली दोन दिवस जास्त, आज पाऊस कमी झाला आहे, मोठ्या प्रमाणामध्ये जे पाऊस वाढला जिल्ह्यामध्ये, विशेषतः पश्चिम भागामध्ये, त्यामुळं मी काल मुंबईवरनं आल्यापासून जिल्ह्यामध्ये दौरा करतोय. काल कोयना विभागाचा, मोरणा विभागाचा आणि या परिसरातल्या सगळ्या अतिवृष्टी भागाचा मी दौरा केला. आज मगाशी येताना सुपणे मंडळातल्या काही गावांची पाहणी केली. आता इथून मी पुढे साताऱ्याला जाणार आहे. कोयना धरणामधनं कालपर्यंत, काल सायंकाळपर्यंत साधारणतः पंच्याण्णव हजार क्युसेक्सचा डिस्चार्ज आपण केला होता. तो आता आज सकाळपासून थोडा आपण कमी केलेला आहे. कालची वॉटर लेवल या या ठिकाणची पाहिली मी. आता प्रांत अधिकाऱ्यांना आणि मुख्याधिकाऱ्यांना विचारलं, त्याच्यापेक्षा बरंच पाणी खाली गेलेलं आहे. आणि मुळात पाऊस कमी असल्यामुळं पावसाचं येणारं ओढ्या नाल्यांचं नैसर्गिक पावसाचं पात्रात येणारं पाणी हे कमी झालेलं आहे. पण आपण सगळ्या उपाययोजना केलेल्या आहेत. नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांनी मला सांगितलं, काही शहरा काही वीस बावीस कुटुंबांना तात्पुरतं स्थलांतर केलेलं आहे. मी त्यांना आता सूचना दिल्या आहेत की फ्लड लाईन सोडून कायमचं त्यांचं पुनर्वसन करण्याच्या दृष्टीनं प्रस्ताव तुम्ही लगेच शासनाकडे सादर करा. कारण दरदरवेळी पाऊस येणार, दरवेळी पुराची परिस्थिती येते, दरवेळी त्या लोकांना हलवायचं, तात्पुरतं स्थलांतर करण्यापेक्षा कायमच्या उपाययोजना करण्याच्या सूचना मुख्याधिकाऱ्यांना या ठिकाणी मी दिलेल्या आहेत. आणि आता हे सगळं पाहणी केल्यानंतर शहरामध्ये कुठेही पडझड नाही किंवा शहरामध्ये घरांची भिंती पडणं, नाले गटर कुठं चोकअप होणं वगैरे असं काही आत्ता तरी परिस्थिती नाही आहे. मुख्याधिकाऱ्यांनी मी सक्त सूचना दिल्यात की न अशा पाण्यामुळं दूषित जर एखाद्या वेळी पाणी वगैरे आलं तर रोगराई, साथीचे रोग असे होण्याची शक्यता असते. तर त्या अनुषंगानं फिल्टर प्लॅन सुस्थितीत ठेवून बाकीच्या ज्या काही ट्रीटमेंट्स आपण पाण्याला करतो, नळ पाणी नळातनं पाणी येण्याच्या पूर्वीचे त्या कंपल्सरी करा, अशा सगळ्या उपाययोजना करण्याच्या सूचना प्रशासनाने मी दिलेल्या आहेत. इथून गेल्यानंतर मी तालुकास्तरीय अधिकाऱ्यांची एक आढावा बैठक घेऊन संपूर्ण या परिस्थितीचा आढावा घेतोय. शनिवारी माननीय मंत्री महोदय, मदत आणि पुनर्वसन मकरंद पाटील साहेबांना मी आज विनंती केलेली आहे की त्यांनी आणि मी पालकमंत्री म्हणून एकत्र जिल्ह्यातली जी काय नुकसान झाले, पिकांचं झालंय, सार्वजनिक मालमत्तांचं झालंय, त्या संदर्भातली एक बैठक, आढावा बैठक जिल्ह्यामध्ये घ्यावी आणि त्याचा प्रस्ताव लवकरात लवकर सरकारकडे पाठवण्यासाठी जर माननीय मदत आणि पुनर्वसन मंत्र्यांनी संमती दिली तर शनिवारी आम्ही दोघे एकत्र या संदर्भातली जिल्हास्तरीय बैठक घेतोय. ओके.